ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. विद्यापीठ की मनुवादी प्रयोगशाळा? कुंभमेळ्यातील श्रमदानाच्या नावाखाली विद्यार्थ्यांवर धार्मिक अजेंडा लादण्याचा प्रयत्न. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना दोन गुणांच्या आमिषाखाली कुंभमेळ्यात श्रमदानासाठी पाठवण्याचा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा निर्णय म्हणजे थेट धर्मनिरपेक्षतेवर घाला आहे. विद्यार्थ्यांना शास्त्रज्ञ घडवायचं की साधू, हा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्रासमोर उभा आहे. आर एस एसच्या सुपीक पण घातक कल्पना विद्यापीठांच्या माध्यमातून राबवल्या जात असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. विद्यापीठे ही ज्ञानाची केंद्रे असतात, मनुवादी प्रयोगांची नव्हे. ओबीसी बहुजन समाज स्पष्ट शब्दात सांगतो, शैक्षणिक संस्था धर्मनिरपेक्ष असायलाच हव्यात. सर्व जातीधर्मांच्या विद्यार्थ्यांना समान संधी मिळाली पाहिजे. असा चुकीचा पायंडा महाराष्ट्रात घालू दिला जाणार नाही. हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा ओबीसी बहुजन समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. आक्रमक सामाजिक संदेश. एकविसाव्या शतकात विज्ञान युगात जगत असताना हे सरकार ओबीसी व बहुजन समाजाला विज्ञानवाद न शिकवता मनुवाद रुजवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. पुणे विद्यापीठाचा कुंभमेळा संदर्भातील निर्णय हेच स्पष्टपणे सिद्ध करतो. सावित्रीबाई फुले यांचं नाव विद्यापीठाला दिलं, पण त्यांचे विचार स्वीकारले नाहीत. आजही विद्यापीठाचा लोगो शनिवारवाडा विषमतेचं प्रतीक दाखवतो. तो बदलून फुलेवाडा करावा, ही संपूर्ण ओबीसी बहुजन समाजाची ठाम आणि रास्त मागणी आहे. बहुजनांना विज्ञानवाद शिकवा, मनुवाद शिकवू नका, अन्यथा संपूर्ण ओबीसी बहुजन समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, हा ठाम इशारा आहे. पुणे विद्यापीठाच्या निर्णयाचा जाहीर निषेध. संतोष शिंदे, प्रदेश प्रवक्ता, ओबीसी बहुजन समाज, महाराष्ट्र.